नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गेल्या काही दिवसांपासून बदलापूरची नवी प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा हा वादाच्या भोवऱ्यात होता. काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीनं अपुऱ्या प्रशासकीय इमारतीच्या कामकाजासंदर्भात आम्ही या कार्यक्रमाचा, या लोकार्पण सोहळ्याचा विरोध करत असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. आणि त्याचबरोबर 15 ऑगस्ट रोजी म्हणजे आजच्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा जर होणार असेल अपुऱ्या प्रशासकीय इमारतीच्या कामकाजाचा, तर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार असल्याची भूमिका देखील त्यांनी घेतली होती. आणि त्यानंतर लगेचच काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय जाधव यांनी देखील या अपुऱ्या प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याला विरोध केला होता. आणि या सगळ्या विरोधाच्या नंतर आता आपण बघतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आणि काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं आपल्या भूमिकेत किंवा आपण म्हणू शकतो हे जे आंदोलन आहे हे तूर्तास मागे घेण्याची भूमिका घेतलेली आहे. ही भूमिका का घेतलेली आहे? कारण तमाम बदलापूरकरांनी जेव्हा या बातम्या प्रसिद्ध झाल्या त्यावेळेला बदलापूरकरांची देखील हीच भूमिका होती की या प्रशासकीय इमारतीचं, अपुऱ्या प्रशासकीय इमारतीचं लोकार्पण जे आहे ते करू नये. कुठेतरी लोकमत त्यांच्या बाजूने होतं. आणि आज ही जी भूमिका बदलली गेलेली आहे किंवा तूर्तास हे आंदोलन मागे घेण्यात आलेले आहे, त्या मागची कारणं काय आहेत, त्या मागची भूमिका काय आहे ते आपण प्रथम जाणून घेऊयात. ज्या प्रथम अविनाश देशमुख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस यांनी ती भूमिका घेतली होती आणि आक्रमक असा आंदोलनाचा इशारा त्यांनी त्यावेळी दिला होता. आज आंदोलन तुम्ही मागे घेता, ही तुमची भूमिका घेतलेली, ही भूमिका का घ्यायची वेळ आलेली काय?
वैयक्तिक माझं आंदोलन नव्हतं, हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे जे सिनियर जे आहेत काँग्रेसचे नेते इथले संजयदादा जाधव, कालिदाजी देशमुख साहेब, वरिष्ठ म्हणजे पाटील साहेब वगैरे आणि सगळे तमाम सगळ्या कार्यकर्त्याला विचारात घेऊन हा निर्णय घेतो. आणि हा तुमच्या माध्यमातून मी तमाम बदलापूर लोकांना सांगतोय, निर्णय बदललेला नाही आहे. आज 15 ऑगस्ट आहे. या भिवंडी मतदारसंघाचे खासदार जे आहेत महाविकास आघाडीचे, त्यांचं नाव पत्रिकेमध्ये आहे. त्यांनी आम्हाला एक विनंती वजा सूचना पण केली की ठीक आहे, मी येतोय आणि ज्या काही अपुऱ्या गोष्टी राहिल्या असतील इमारतीमध्ये त्या मी पूर्ण करायची ग्वाही देतो. आणि दुसरा एक असा विषय आहे की घाई का होऊन राहिली या प्रशासन इमारतीची? आम्ही सांगतोय अरे बाबा 9 माळ्याची बिल्डिंग आहे ना, मग पूर्ण करा ना. आज तुमचे सेम आहेत 2-2.5 महिने आणखी पुढे असतील नाही असतील मला माहीत नाही आहे, आहेत 2.5-3 महिने नक्की आहेत. मग त्यानंतर तुम्ही प्रशासन उद्घाटन करा ना.
उलट मी आव्हान दिलं होतं, मी जेसीबीने फुलं टाकेल त्या इमारतीच्या याच्या सगळ्या ज्यांनी सहकार्य केलं त्यामध्ये. अशी उद्घाटन करायचा घाट का घातला याचा माझा, म्हणून आम्ही त्या गोष्टीला आंदोलनाची भूमिका केली. आणि दुसरा माझा प्रश्न असा आहे की सन्माननीय प्रशासन, आमचे सगळे इथले सिनियर महाविकास आघाडीत ते लोक, पोलीस प्रशासन, इवन CO साहेब मुख्याधिकारी नवीन,
वामन म्हात्रे यांनी देखील विनंती केलेली आहे.
मग त्यांनी मध्यस्थी केली. आणि मी तुम्हालाही सांगतो की अविनाश देशमुखची दादागिरीची भाषा कोणी वापरायची नाही आहे. मी एका मराठा समाजाचा मोठा कार्यकर्ता आहे आणि महाराष्ट्र लेवलचा प्रदेशचा माझ्या स्वतःच्या हिमतीवरती आंदोलनातून तयार झालेला कार्यकर्ता आहे. मी कुठल्याच दादागिरीला भीक घालणारा नाही आहे आणि मी सगळ्यांना मान सन्मान करतो. अशा प्रकारची तुमची जर उद्विग्न आणि भाषा जर असेल तर राजकारणात तुम्ही प्रगल्भेची भूमिका या शहराला कधीच मान्य होणार नाही आहे. तुम्ही लाख कार्यक्रम करा, परंतु कोणाच्या आई बहिणीवरती शिव्या देऊन तुम्ही राजकारणाचं प्रगल्भीकरण करू शकणार नाही आहे. माझी विनंती आहे, आम्ही तुमच्या विनंतीला मान दिलेला आहे, सहकार्य केलेलं आहे. अजूनही तुम्हाला सांगतो की आम्हाला शहरातलं वातावरण बिघडायचं नव्हतं, त्यांचा मान ठेवलेला आहे, त्यांनी मदत विनंत्या केलेल्या आहेत, सगळं ठीक आहे. आणि म्हणून तुर्तास हा जो निर्णय आहे आम्ही इथं स्टॉप केलेला आहे. पुन्हा सांगतो की येणाऱ्या 2 महिन्यामध्ये, 2 ते 3 महिन्यामध्ये संपूर्ण बिल्डिंगचं काम नाही झालं तर हा जो पवित्रा आहे हा पवित्रा आमचा राहणार आहे,
म्हणजे या आंदोलनावरती तुमची भूमिका ठाम आहे, जोपर्यंत प्रशासकीय इमारतीचं कामकाज पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही ही आंदोलनाची भूमिका ठाम ठेवणार आहात.
प्रश्नच नाही आहे. मी तुम्हाला सांगतो की लोकलमध्ये जो माणूस प्रवास करतो ना त्याला पण हीच भूमिका आहे की अरे अशा अधुऱ्या बिल्डिंगचं उद्घाटन का करलं. अरे ठीक आहे, CM साहेब, सन्मान्य CM साहेब झाल्यानंतर ते बदलापुरात प्रथम येतात, याही गोष्टीचं आम्ही भान ठेवलं. आम्हाला उच्चपदस्थ जे प्रशासन अधिकारी जे आहेत सगळ्यांनी विनंती केली त्यांनी, आणि आम्ही पण एक मध्यस्थीची भूमिका घेतली, 2 पावलं मागे आलो की चला ठीक आहे, 15 ऑगस्टचा दिवस आहे, आज सगळ्यांना स्वातंत्र्य दिवस साजरा करायचा आहे, कोणाला काळे झेंडे तर आम्ही दाखवणारच नाही आहे, त्याचा विषय नाही. परंतु आमच्या या भूमिकेचं या प्रशासनाने स्वागत करून आम्ही जे 2 महिन्याचा पिरियड दिले त्यामध्ये तरी त्यांनी या प्रशासकीय इमारतीचं काम पूर्ण करून ही इमारत आहे ती जनतेच्या सेवेसाठी सुपूर्द करावी.
2 ते 3 महिन्यात या इमारतीचं कामकाज पूर्ण करण्याची मागणी देखील त्यांनी केलेली आहे. अथवा ही जी आंदोलनाची भूमिका आहे ती आम्ही ठाम ठेवणार आहोत. 2 ते 3 महिन्यात या इमारतीच्या पूर्ण कामकाजाचं म्हणजे पूर्ण कामकाज झालं नाही तर आम्ही ही जी आंदोलनाची भूमिका घेतली होती ती आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार असल्याचं देखील अविनाश देशमुख यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर त्यानंतरच लगेच राष्ट्रीय काँग्रेसचे शहराध्यक्ष, बदलापूर शहराध्यक्ष संजय जाधव आपल्याबरोबर आहेत, त्यांनी देखील ही भूमिका घेतली होती की अपुऱ्या प्रशासकीय इमारतीच्या कामकाज लोकार्पण सोहळ्याचा घाट का घातला जातो आणि त्याला कुठेतरी विरोध दर्शवला होता. विरोध मागे घेताय, आंदोलन मागे घेताय, काय भूमिका आहे नक्की?
सर्वप्रथम आज 15 ऑगस्ट आहे, तर स्वातंत्र्य दिनाच्या मी तमाम बदलापूरकरांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपल्याला माहितीच आहे की अपूर्ण अवस्थेत असलेल्या प्रशासकीय इमारतीचा आज लोकार्पण सोहळा होतो आहे. तर याला विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तसंच काँग्रेस पक्षातर्फे आम्ही केला. आमची प्रशासनाला एवढीच विनंती होती की ही जी 7 माळ्याची इमारत आहे, अतिशय वैभवशाली इमारत आहे, जी आपल्या बदलापूर शहराच्या निसर्ग सौंदर्यामध्ये भर टाकणारी वास्तू आहे. आणि मुख्य म्हणजे आज आपण बघितले गेली 20-25 वर्ष आपण एखाद्या खुराड्यात बसतोय, ही खरी गोष्ट आहे. आणि त्याचं आता रूपांतर चांगल्या स्वरूपात होते, ही चांगली गोष्ट आहे, अभिमानास्पद गोष्ट आहे बदलापूरकरांसाठी सुद्धा. परंतु हा उद्घाटन जर समजा प्रशासनाच्या मार्फत झाला असता तर त्याला अधिक चांगलं स्वरूप आलं असतं.
स्वरूप
आणि ते न होता कुठल्या तरी एका पक्षाच्या माध्यमातून हे कार्यक्रम होतं, हे जेव्हा आम्हाला कळलं, शहराला कळलं, त्यानंतर हा विरोध खरा म्हणा विरोध व्हायला लागला. नाहीतर तसं विरोधाची गरजच नव्हती. परंतु जेव्हा एक राजकीय पक्ष याचं श्रेय घेत होता आणि त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली की त्या ह्याच्यासाठी साधारण 30 कोटीचा निधी सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला. ही सत्यबाब आहे, त्या बाबतीत कुठलंही दुमत असू नाही. परंतु ह्या महायुतीला हे कळून चुकलेलं आहे की येणाऱ्या आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामधला यांचा सुपडा साफ होणार आहे, आपलं सत्ता येत नाही. आणि मग आपली सत्ता येत नाही तर मग आपल्या ह्या बदलापूर नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीसाठी ज्यांनी या शहराला निधी दिला त्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या इमारतीचं लोकार्पण व्हावं असं साहजिक आहे. प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षाची तशी संकल्पना असते, त्याला तसं वाटतं, कारण त्याचं वजन तिथे वाढलेलं असतं, ते वजन त्याला तसं टिकवायचं असतं. त्या दृष्टिकोनातून केलेलं हे काम आहे, ठीक आहे. परंतु जर आपल्याला अख्खी इमारत आजच्या स्वरूपात समजा उभी नाही आहे किंवा 2-3 महिन्यात ती पूर्ण होत असेल असं चित्रसुद्धा असतं किंवा दिसतंय, तर त्यांनी ते करायला पाहिजे होतं खरं म्हणजे. की अजूनही आपल्याकडे विधानसभेचा साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरचा कालखंड आहे समजा, अजून तारीखा डिक्लेअर नाही आहेत, तर मॅक्झिमम काम पूर्ण करू शकले असते. परंतु आजच्या ह्या दिवसाचं औचित्य साधून केलेले काम आहे. आमची विरोधाची भूमिका होती, विरोधाची भूमिका आजही आहे, उद्याही राहणार आहे. पण जोपर्यंत हे काम पूर्ण करत नाही आणि पूर्ण अवस्थेतली इमारत ही शहरातल्या नागरिकांसाठी उपलब्ध होत नाही तोपर्यंत हा विरोध असणार आहे. परंतु आज आम्हाला एक कालपासून पोलीस प्रशासन असेल, पालिका प्रशासन असेल, स्वतः वामन म्हात्रेंशी माझं आज सकाळी बोलणं झालं की त्यांनी सांगितलं की अशा चांगल्या दिवशी आज आपला देश स्वतंत्र झाला 1947 साली, तर ह्या दिवशी तुम्ही असं निदर्शन करणं योग्य होणार नाही, ते शहराच्या संस्कृतीमध्ये कुठे बसत नाही किंवा काहीतरी वेगळे मेसेज ह्या शहरामधले जातील, तर असं न करता तुम्ही एक सामंजस्याची भूमिका घ्या. आपण सांगितलेल्या ज्या काही सूचना आहेत त्या आम्ही युद्धपातळीवर मान्य करून आम्ही ते युद्धपातळीवर पूर्ण करू, परंतु आज लोकार्पण सोहळा होऊ द्या, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे विघ्न आणू नका. त्यानंतर मग आम्ही आमचे मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर चर्चा केली आणि तिघांचं एक सामूहिक मत असं झालं की आपण ठीक आहे, काहीतरी गोष्टी या शहराच्या विकासाच्या दृष्टीने दोन पावलं पुढे दोन पावलं मागे हे कधी राजकारणात आम्ही जेव्हा आहोत तेव्हा हे करावं लागतं आणि केलंच पाहिजे. अगदी अडेलटट्टू भूमिका ही घ्यावी नाही. ठीक आहे, आज आपण सहकार्य केले, उद्या आपल्यालाही कुठल्या चांगल्या कामाला ते सहकार्य करतील या दृष्टिकोनातनं आम्ही आज तरी हे आंदोलन आमचं जे होतं आज ते तुर्तास आम्ही स्थगित केलेलं आहे. आमची कालपासून दोन्ही पक्षांची अगदी जय्यत तयारी होती आंदोलनाची. आम्ही सकाळी झेंडावंदन झाल्यानंतर सुद्धा कार्यकर्त्यांना इन्स्ट्रक्शन दिलं होतं की 11 वाजता आपल्याला काँग्रेस कार्यालयात जमायचं आहे. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते, आमचे मित्र पक्षाचे काही घटक पक्षाचे आमचे कार्यकर्ते इथे येऊन आम्ही ते करणार होतो. परंतु मग वामन म्हात्रेंचे फोन आले, पालिका प्रशासनाचे आले, त्यामुळे मग आम्ही थोडंसं मावळतं भूमिका घेतली. परंतु एकच यांना एक रिक्वेस्ट राहील आमची की जसा शब्द तुम्ही दिला आम्हाला की आम्ही युद्ध पातळीवर दिवस रात्र काम करून महिना दीड महिन्यामध्ये अक्षरशः पूर्ण वास्तू तयार होईल, त्याप्रमाणे तुम्ही काम करा. आमचं सहकार्य तुमच्या चांगल्या कामाला निश्चितपणे राहणार आहे. परंतु जर तुम्ही शब्द पाळले नाहीत तर आज जी परिस्थिती होती ती 2 महिन्यांनी होणार आहे, हे पण लक्षात ठेवा.
तुम्ही म्हणताय ते, पण काल जेव्हा पत्रकार परिषद झाली त्यावेळेला वामन म्हात्रे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की आता सध्यापुरती जी इमारत बांधण्यात आलेली आहे ती नगरपालिकेच्या कामकाजासाठी आवश्यक असलेली तेवढ्या जागेपुरतीची जी इमारत आहे तेवढ्याचं बांधकाम करण्यात आलेलं आहे. पुढचं जे काही बांधकाम आहे वरील मजल्यांचं ते महानगरपालिका ज्या वेळेला जाहीर होईल, बदलापूर महानगरपालिका, त्यावेळेला आपण ते करण्यासाठी घेऊ आणि ते करू, अशा प्रकारचं त्यांनी म्हटलेलं आहे. मग आता जो तुम्ही म्हणताय की बाबा हा जो पूर्ण प्रशासकीय इमारत जोपर्यंत पूर्ण होत नाही आमचा विरोध कायम राहील, मग या विरोधाला कित्येक वर्ष जातील, ही जी संभ्रमावस्था आहे ही दूर करा.
नाही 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 निश्चितपणे असं जर त्यांनी स्टेटमेंट दिलं असेल तर ते तुमची, आमची आणि शहराची दिशाभूल करतायत. त्यामुळे आम्हाला जे आज शब्द दिलेत त्या शब्दाप्रमाणे जर ते जागले नाहीत तर आमचा विरोध राहणार आहे. आम्हाला पूर्ण वास्तू हवे, अर्धवट वास्तू नको आहे. पूर्ण वास्तू तुम्ही 2-2.5 महिने ठीक आहे, एक सफिशियंट टाईम असतो. आणि आजच्या तुमच्या माहितीसाठी मी सांगतो की 3 माळे मी स्वतःसुद्धा पाहणी करून आलो आहे. 3 माळ्यापर्यंत आपलं कामकाज व्यवस्थितपणे पार पडेल. नगरपालिकेचे चांगले जे खाते आहेत, बांधकाम असेल, आरोग्य असेल, टॅक्स असेल, नगर रचना असेल, हे सगळे सगळे त्यांचे जे हे विभाग आहेत ते अतिशय चांगल्या स्वरूपात त्यांनी केलेले आहेत, त्याबद्दल नो डाऊट. परंतु उरलेले जे आहेत ते महानगरपालिका होईल नाही होईल त्याचं हे नको आहे. आम्हाला पूर्ण वास्तू ही उरलेले जे फ्लोअर्स आहेत त्यांचंही काम, हे खालचे फ्लोअर जे 3 फ्लोअर तुम्ही कंप्लीट केले त्याच धर्तीवरती कामसुद्धा पूर्ण झालं पाहिजे. नाही आम्ही आता पाठपुरावा घेऊ त्याचा, कारण निधी हा संपूर्ण तुमचं 53-54 कोटी हा निधी आहे पालिकेकडे. तर पालिकेकडे आत्तापर्यंत झालेला खर्च मी आता सगळी माहितीच मागवणार आहे. काही दिवसानंतर याची सगळी माहिती कागदपत्र मी माहितीच्या अधिकाराखाली मागवून आजच्या स्टेजला झालेला खर्च त्याच्यावर मी स्वतः ऑडिट करणार आहे, काय काय खर्च झालेला आहे काय नाही. आणि त्यानंतर मी पालिका प्रशासनाला मला वाटलेले जे शंका आहेत त्या शंकांचे मी पालिका प्रशासनाकडे मागणी करणार आहे की या या याचं आपण उत्तर द्या. विथ इंटेरियर किती खर्च झाला आहे, काय झालं आहे, ते सगळ्याचं मी एस्टिमेट मागवणार आहे, त्याची ती माहिती सगळी मागवणार आहे मी. आणि आता आमचा देखरेख त्याच्यावर असणार आहे पुढच्या कालखंडामध्ये की या पालिकेमध्ये आत्तापर्यंत त्या इमारतीवर सुरुवातीपासून आत्तापर्यंत झालेला खर्च आणि अजून प्रस्तावित खर्च काही आहे का त्याचीही आम्ही चौकशी करू आणि त्याचा पाठपुरावा निश्चितपणे करू. आणि एक आता आमचा अंकुश राहील त्यांच्यावर, त्यांनी काही स्टेटमेंट दिलं असेल तरी त्या स्टेटमेंटला काही अर्थ नाही. आम्ही एवढा अंकुश ठेवू त्यांच्यावर की ते काम 2-3 महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करून घेऊ त्यांच्याकडनं.
लोकार्पणासाठी निमंत्रण आलेलं आहे का आणि निमंत्रण आल्यानंतर लोकार्पणाला जाणार आहात का?
निश्चितपणे मला काँग्रेस पक्षाचा शहर प्रमुख म्हणून निमंत्रण आलेलं आहे पालिका प्रशासनाकडनं, परंतु मी स्वतः आज आउट ऑफ जात असल्यामुळे मी त्या कार्यक्रमाला हजर राहू शकणार नाही. परंतु आमचे काँग्रेसचे काही पदाधिकारी, आमचे प्रदेशचे पदाधिकारी, जिल्ह्याचे ते जाऊ शकतील त्या कार्यक्रमाला. तसं काय आम्ही कुठल्या कार्यकर्त्याला सांगितलं नाही की तुम्ही जाऊ नका म्हणून, परंतु ते जाऊ शकतात त्या कार्यक्रमाला. आणि निश्चितपणे आमच्या मित्रपक्षांना पण आम्ही विश्वासात घेऊन ज्या काही पुढच्या आमच्या दिशा असतील त्या आम्ही स्पष्ट करू.
काल या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी स्वतः भेट दिली त्या ठिकाणी आणि त्यांनी त्या इमारतीची पाहणी सुद्धा केली. कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या लोकार्पण सोहळ्याला विरोध दाखवला जात होता आणि काल शहराध्यक्षांची त्या ठिकाणी भेट, यामुळे कुठेतरी नागरिकांमध्ये संभ्रमावस्था आहे की पक्षामध्ये नक्की काय प्रकार आहे, दोन गट पडलेले आहेत का पुन्हा, आणि या प्रकारचं राजकारण कुठेतरी नागरिकांना, सामान्य बदलापूरकरांना, मतदारांना देखील संभ्रमावस्थेत टाकणार आहे. तर पक्षाची काय भूमिका स्पष्ट करणार आहात?
प्रथम मी स्वातंत्र्य दिनाच्या सर्व बदलापूरच्या नागरिकांना आणि सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांना शुभेच्छा देतो.
प्रशासकीय इमारतीचं काम ज्या वेळेला आम्ही पाहणी केली त्यावेळेला ते अर्धवट होतं आणि प्रशासनाने सांगितलं होतं की आम्ही 15 दिवसांनी पूर्ण करू, पण 15 दिवसाचा कालावधी तो पूर्ण करण्यासाठी कमी होता. पण त्यांनी उद्घाटन करायचं, मुख्यमंत्री येणार म्हणून ते घाईघाईत उरकलेले आहे. त्याच्यातून काही घटना घडल्या तर त्याला प्रशासन जबाबदार असेल, हा पहिला प्रश्न. आणि आपण जो मुद्दा उभारलात की ज्या वेळेला एखाद्या काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाची धोरणं असतात आणि पक्षाचा ज्या वेळेला एखादा विरोध करतो, विरोध का करतो तर ते उद्घाटन काम पूर्ण झालं नव्हतं म्हणून केलं. आता ज्या शहर अध्यक्षांनी केलेलं आहे मला वाटतं की त्याला पक्षाची ध्येय धोरणं त्यांना माहीत नाही. ते आत्ताच शिवसेनेतून आलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही एवढी वर्ष 40-50 वर्ष ज्या पक्षाचं काम करतो आणि पक्षाचे धोरणं काय असतात ते त्यांना माहीत नाही, त्याच्यामुळे त्यांनी ते गेले असतील, ते तो त्यांचा दोष आहे. त्याच्यामध्ये पक्षाची भूमिका एकच आहे, पक्षाने याला विरोध केलेला आहे आणि विरोध त्यांनी पूर्ण केल्यानंतर हा विरोध शेवटपर्यंत राहणार. जर त्यांनी काम पूर्ण केलं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरदचंद्र पवार गटाचा विरोधच राहील. आणि आमचे नेते महाराष्ट्राचे आमचे खासदार, या लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी आम्हाला विनंती केली आणि आमचे महाराष्ट्राचे प्रवक्ते महेश तपासे साहेब आणि जिल्हाध्यक्ष काशीनाथ पाटील यांनी आम्हाला विनंती केल्यानंतर त्यांनी सांगितलं की पक्षाचा तुम्हाला आदेश आहे की जर आपल्या पक्षाचे नेते या ठिकाणी उद्घाटनाला येतात तर तुम्ही निदर्शन करू नका. आजचा जो दिवस आहे तो 15 ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिनाचा पाहिजे आणि या वेळेला कुठल्याही कार्यक्रमाला गालबोट करू नये, ज्यामुळे बदलापूरची संस्कृती कमी होईल आणि बदलापूरची संस्कृती जपण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे आजचा हा कार्यक्रम स्थगित करतो.
पुन्हा मी तुमच्याकडे येते. जसं मी यांना प्रश्न विचारला, महाविकास आघाडीतील प्रमुख दोन घटक पक्ष ज्यावेळेला या लोकार्पण सोहळ्याला विरोध करतायत, जाहीररित्या विरोध करतायत की अपुऱ्या प्रशासकीय इमारतीचं कामकाज होऊ नये, आणि त्याच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष, अगदी महत्त्वाचं पद मानलं जातं, ते शहराध्यक्ष जेव्हा अशी वेगळी भूमिका घेतात, तुमचं काय मत आहे यावर?
खरं सांगितलं तर ही चुकीची भूमिका आहे. म्हणजे पक्षाचे वरिष्ठ जेव्हा एखादा निर्णय घेतात तर पक्षाचा शहर अध्यक्ष हा त्यांच्या भूमिकेशी एकत्रित त्याची भूमिका ती तशीच असावी जी प्रदेश, आता हे प्रदेशचे पदाधिकारी आहेत आणि स्थानिक लेवलवरून काम करत गेले अनेक वर्ष, ते प्रदेश लेवलपर्यंत गेले. परंतु ज्या काही लोकांना बाहेरून येतात, एखाद्या पक्षामध्ये मोठं पद भेटलं की त्या पक्षाची आयडिओलॉजी, संस्कृती समजण्यामध्ये या लोक कुठेतरी कमी पडतात. हा तोच प्रकार आहे. खरे ती सामंजस्याची भूमिका घेतली असती, समजून घेतलं असतं हा प्रकार काय, यांच्याशी चर्चा केली असती तर कदाचित त्या शहराध्यक्षांची भूमिकासुद्धा वेगळी असती.
ठीक आहे, रूम नाही, रूम नाही.
स्थगित केलं, आपण पुढे करणार नाही.
तुमची काय आता भूमिका काय ठरलेली आहे?
आमचे आता आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब पक्ष यांचे आमचे पक्षातील ज्येष्ठ वरिष्ठ जे आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यानंतर का प्रभारी आहेत, आव्हाड साहेब आहेत, अजून इतर जिल्हाध्यक्ष आहेत, प्रवक्ते आहेत. आता यांच्या सूचनेनुसार यांनी आम्हाला सूचना केल्या. आमच्या समजा आमचे वरिष्ठ कालिदास देशमुख आहेत, अविनाश देशमुख आहेत, आम्ही सर्व काही लोक आहेत, त्यांना आम्हाला कळवण्यात त्यांनी फोनद्वारे कळवलं का तुम्ही हे आजचा 15 ऑगस्ट हा दिवस आहे, स्वतंत्र दिन आहे, त्याच्यामुळं असं काही निदर्शन आपण पक्षाला करणं हे योग्य वाटत नाही, त्याच्यामुळं तुम्ही हे निदर्शन करू नका, हे निदर्शन हे टाळा आणि तुम्ही स्थगिती घेऊन माघार घ्या, हे आम्हाला आदेश देण्यात आला. त्या कारणाने आम्ही पक्षाच्या वतीने आमच्या घरी आणि महाविकास आघाडीच्याही पक्षाने सर्वांनी तोच निर्णय घेतलेला आहे, त्याचा आम्ही पालन करून हे स्थगितीचं.
या ठिकाणी पुन्हा एकदा अविनाश देशमुख यांच्याशी आपण बोलणार आहोत. त्यांच्याशी
Madam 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 madam.
नाही नाही मला बोलायचंय सर, असं नको, मला बोलायचंय.
हां,
जी भूमिका होती शहराध्यक्ष म्हणून शैलेश वडनेरी यांच्या भूमिकेकडे तुम्ही कसे बघताय आणि त्यांची जर भूमिका चुकीची असेल तर पक्षांच्या वरिष्ठांकडे याबाबत तक्रार करणार आहात का?
बघा, मी प्रदेशचा सरचिटणीस आहो. शहरामध्ये आमचे मार्गदर्शक कालिदास देशमुख आहेत. आता महाविकास आघाडीचा मुख्य घटक संजय दादा इथं आहेत, पाटील साहेब इथं आहेत. मलाच नाही आहे, शहरातल्या येऊन काही पत्रकारांना पण ही भूमिका आवडली नाही आहे. आणि ज्याचा त्याचा प्रश्न आहे की त्यांना राजकारण कसं करावं, त्याचं राजकारण त्याला लखलाभ. परंतु तुम्हाला राजकीय प्रगल्भता जर नसेल तर तुम्हाला राजकीय विकास व्हायला खूप वेळ लागतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हा पक्ष जो आहे ना, हा फार वेळ लागतो या पक्षामध्ये नीती धोरण समजायला. आणि आता तुम्ही नवीन आहात, ठीक आहे, एक प्रगल्भ राजकारणी होण्यासाठी माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. त्यांनी अशा कुठल्याही डिसिजन घ्यायच्या वेळी सद्बुद्धीला हात घालावा आणि असे निर्णय घ्यावे.
चुकीचा असेल त्यांचा निर्णय तर वरिष्ठांकडे तक्रार करणार आहात का?
मला वाटतं नाही, तक्रार गिक्रार मी कधीच कोणाची तक्रार करत नाही. तक्रार केल्यानंतर माणसाची हाईट कमी होते, त्याला त्याची समज कदाचित आली असेल, त्यांना आपली चूक अवगत केली असेल, पुन्हा अशी चूक करणार नाहीत असं मला वाटते.
तर काँग्रेसने देखील भूमिका घेतलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेसने देखील भूमिका घेतलेली आहे. आजचं जे आंदोलन आहे ते तूर्तास स्थगित करण्यात आलेलं आहे, मात्र विरोध मावळलेला नाहीये अशी भूमिका आहे. काय सांगाल याबाबत?
मी दादासाहेब पाटील, ठाणे जिल्हा काँग्रेसचा उपाध्यक्ष. आमचे ब्लॉकचे अध्यक्ष संजयजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे देशमुख साहेब, कालिदास देशमुख यांनी जी काही भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेपेक्षा जास्त तुम्हाला पत्रकारांना माहिती आहे.
प्रशासकीय इमारतीचा हा आजचा उद्घाटनाचा जो कार्यक्रम आहे हा शासकीय कार्यक्रम आहे आणि आमच्या महाआघाडीचंच नव्हे तर या शहरातील समाजाचं, नागरिकांचा सुद्धा याला विरोध आहे की जोपर्यंत एखाद्या वास्तूचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या वास्तूचं उद्घाटन होत नाही आणि तशी गरज पण नव्हती. पण राजकीय आपला लाभार्थी किंवा स्वार्थ साध्य करून घेण्यासाठी जे होतं आहे हे आम्ही काही वेडे लोक नाहीत, राजकारण करतो आम्ही बसलेलो, आम्ही जरी गाव पातळीवरती असलो तरीसुद्धा आम्हालासुद्धा काही राजकारण कळतं. हा कार्यक्रम होणे आजच्या दिवशी एक स्वातंत्र्य दिन म्हणून तो कार्यक्रम होतो आहे, म्हणून आम्ही सगळ्या लोकांनी एक देशाचा स्वाभिमान आणि विचाराच्या दृष्टिकोनातून या सर्व मंडळींची काही मतं मांडली ती आम्हाला ते उद्घाटन सोहळा अमान्यच आहे, त्याच्यासाठी घेतलेली भूमिका ही सुद्धा आमची योग्य होती. परंतु आजच्या दिवशी स्वातंत्र्य दिनी आम्ही या बाबतीत थोडं असं ठरवलं आहे की याच्या बाबतीत नंतर आम्ही निर्णय घेऊ, पण निषेध करणार हे निश्चित.
तुम्ही या सोहळ्याला उपस्थित राहणार आहात का?
नाही, मला ऑलरेडी एक नियोजित कार्यक्रम आहे एका सध्या निमंत्रण मला प्रशासनानं दिलं आहे, नगरपालिकेचे अधिकारी त्यांनी दिलं आहे.
निमंत्रण आलं आहे तुम्हाला?
शेवटी माझ्या शहराचा भाग आहे, पण ऑलरेडी माझ्या नातेवाईकाला साक्ष करणारा कार्यक्रम आहे आणि अविनाश देशमुख खरं बोलणारा माणूस आहे आणि तुम्हाला पाहिजे मी फोटो पण पाठवते तिथून.
तुम्ही उपस्थित राहणार आहात या कार्यक्रमाला, सोहळ्याला?
कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
या ठिकाणी आपण ज्या विरोधकांनी या सगळ्या कार्यक्रमाला प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याला जो विरोध दर्शवला होता तो विरोध जो काही आहे तो मागे घेण्यात आलेला आहे. तुर्तास हे जे आंदोलन आहे ते स्थगित करण्यात आल्याची भूमिका देखील घेतलेली आहे आणि याच संदर्भात आपण हे लाईव्ह जे आहे ते प्रक्षेपित केलेलं आहे. या माध्यमातून बदलापूरकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा, कारण हे आंदोलन घेण्याची जी भूमिका होती त्या बाबतीत सतत आपण वेळोवेळी बातम्या प्रसिद्ध केलेल्या आहेत आणि लाईव्हच्या माध्यमातून बदलापूरकरांना या संदर्भात सगळी माहिती दिलेली आहे. त्यामुळे बदलापूरकरांच्या या बाबतीत काय प्रतिक्रिया आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, कारण ही प्रशासकीय इमारत ही कोणत्याही राजकीय व्यक्तीची, राजकीय पक्षाची मालकीची नसून ती बदलापूरकरांच्या, तमाम बदलापूरकरांच्या मालकीची आहे, ती तमाम बदलापूरच्या जनतेची आहे, प्रत्येक मतदाराची आहे. त्यामुळे प्रत्येक मतदाराचं, जनतेच्या प्रत्येकाचं हे मत जे आहे ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही अगदी बिनधास्तपणे आणि बिनदिक्कतपणे आपले बदलापूरच्या या लाईव्हवर तुम्ही तुमचं मत व्यक्त करू शकता, तुमची जी भूमिका आहे ती स्पष्ट करू शकता. आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. मोहिनी जाधव, बदलापूर.